पेणमध्ये आदि ती महोत्सवाचा भव्य सोहळा, महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. अभिनेत्री सायली देवधर यांच्या उपस्थितीत नारीशक्तीचा जल्लोष. पेण शहर आणि तालुका राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या वतीने महिलांच्या सन्मानार्थ आदि ती महोत्सवाचे भव्य आयोजन करण्यात आले होते. हा महोत्सव रविवार, 16 फेब्रुवारी रोजी पेण नगरपरिषदेच्या छत्रपती शिवाजी महाराज मैदानावर पार पडला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला आघाडीतर्फे आयोजित या कार्यक्रमाचे खासदार सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे आणि माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या विशेष प्रयत्नाने नियोजन करण्यात आले होते. या महोत्सवात महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ, लकी ड्रॉ, खेळ पैठणीचा तसेच विविध मनोरंजनात्मक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. विशेषतः जल्लोष नारीशक्तीचा या सांस्कृतिक कार्यक्रमाने सोहळ्याला एक वेगळीच रंगत आणली. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरले ते लग्नाची बेडी सिरियलमधील मराठी अभिनेत्री सायली देवधर हिची उपस्थिती. त्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात सहभागी झाल्या आणि महिलांसोबत आनंदाचे क्षण साजरे केले. कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन झाल्याचे सांगत त्यांनी आयोजकांचे मनपूर्वक आभार मानले.
नमस्कार, मी सायली देवधर. आज मी पेणमध्ये आली आहे. मला खूप आनंद होतोय बघून, इतका सुंदर रिस्पॉन्स आहे. उत्तमरित्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. खूप छान वाटलं इथे येऊन. मला पेणमध्ये बोलवल्याबद्दल माननीय श्री सुनीलजी तटकरे, आदितीताई तटकरे आणि अनिकेतजी यांना खरंच मी मनापासून धन्यवाद म्हणेन. खूप छान वाटलं इथे येऊन आणि खूप सुंदर हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलाय.
आज एवढ्या महिला उपस्थित राहिल्या, कसं वाटलं तुम्हाला?
खूप छान वाटतंय. खरं तर महिलांनी एवढा वेळ स्वतःसाठी काढून येणं खूप कठीण गोष्ट असते, पण मला वाटतं आदितीताईंवरचं त्यांचं प्रेम ह्या सगळ्यातून दिसून येत आहे. मी एवढंच सांगेन की कुठलाही कार्यक्रम, कुठलाही सण हा आपण सगळ्यांनी एकत्र येण्यासाठी असतो, कारण एकीचं बळ आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे असंच कायम सगळ्यांनी एकत्र राहावं आणि एकमेकींना सोबत घेऊनच आयुष्यात पुढे जावं.
या महोत्सवास राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्षा उमाताई मुंढे, तालुकाध्यक्ष दयानंद भगत, महिला तालुकाध्यक्ष चैताली पाटील, शहर अध्यक्ष जितेंद्र ठाकूर, विधानसभा अध्यक्ष नरेंद्र ठाकूर, महिला शहर अध्यक्षा सुचिता चव्हाण, युवती अध्यक्षा मुस्कान झटाम, माजी नगरसेविका प्रतिभा जाधव, मीनाक्षी पाटील, तन्वी हजारे, तनुजा आवासकर, स्वाती म्हामुणकर, भूषण मनोरे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान प्रत्येक महिलेस भेटवस्तू देण्यात आली, तसेच लकी ड्रॉच्या माध्यमातून 10 महिलांना पैठणी साड्या देण्यात आल्या. या कार्यक्रमाला महिलांनी हजारोंच्या संख्येने उपस्थिती लावली होती. याप्रसंगी युवती अध्यक्षा मुस्कान झटाम यांनी महिलांना आत्मनिर्भर होण्याचा संदेश दिला. त्यांनी महिलांना स्वतःच्या पायावर उभे राहण्याचे, बचत गटांमधून पुढाकार घेण्याचे आणि नारीशक्तीचा जयघोष करण्याचे आवाहन केले.
आपली संकल्पना आहे, आपल्या माननीय कॅबिनेट मंत्री आणि महिला बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे म्हणजेच आमच्या लाडक्या ताई या महिला धोरण घेऊन या पुढे चालत आलेल्या आहेत, लाडकी बहीण योजना. त्याचप्रमाणे पुढच्या येणाऱ्या काळात त्यांचा असा संकल्प आहे की महिलांना जास्तीत जास्त त्यांनी सक्षम कसं करावं, बालकांना त्यांना पोषण कुपोषण याबाबत मार्गदर्शन कसं करावं, त्या संदर्भात त्यांना पोषण आहार कसा दिला जावा, या सगळ्या गोष्टीत आदितीताई यांचा विचारमय करून त्या पुढच्या योजना राबवणार आहेत. विचार द्यायचा झाला तर महिलांनी सक्षम बनावं, स्वतःच्या पायावर उभं राहावं आणि या सशक्तीकरणाच्या मार्गावर बचत गटातूनही त्यांनी पुढाकार घेऊन आपल्या स्वावलंबीपणाचा, नारी शक्तीचा एक जल्लोष आणि आदितीताई आदिती महोत्सव यामधून महिलांचा जय जयकार, नारी शक्तीचा जय जयकार हे एकच संकल्पना आपण पुढे घेतोय आणि महिलांनी सगळ्यात पुढे व्हावं हीच आपली सदिच्छा आहे. आणि नारी शक्ती महोत्सव, आदिती महोत्सव याचा हा एकच संकल्प आहे आणि विचार आहे.
आदिती महोत्सव केवळ एक कार्यक्रम नसून महिलांच्या सशक्तीकरणासाठी घेतलेला संकल्प आहे. महिलांनी सर्व क्षेत्रात पुढे येऊन आपली क्षमता ओळखावी हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश आहे. तसेच महिलांनी स्वतःचा विकास साधून स्वावलंबी होण्याचा संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला.
आता दरवर्षी आम्ही हा प्रोग्राम करतोय. राष्ट्रवादी काँग्रेस विद्यमान खासदार सुनीलजी तटकरे साहेब, आदितीताई आणि अनिकेत भाई यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रोग्राम इथे भरवण्यात येतो आणि दरवर्षी जवळजवळ 5000 ते 6000 महिला यामध्ये सहभाग घेतात. त्यानंतर आम्ही विविध त्यांच्यासाठी मनोरंजनाचे खेळ ठेवतो, लकी ड्रॉ असतं, वाण दिलं जातं सुहासिनींना आणि महिला उत्साहाने यामध्ये सहभागी होतात.